शहात्तरवा विश्व मानव अधिकार दिवस कासोदा जवळील वनकोठे परिसरातील गतिमंद मतिमंद निवासी सहवास या कार्यशाळेतील विद्यार्थ्यांसोबत आज दिनांक दहा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास राष्ट्रीय मानव अधिकार व भ्रष्टाचार निवारण संघटनेतर्फे केक कापून विद्यार्थ्यांना थंडी संरक्षक कपडे, मिठाई, नाश्ता देऊन उत्साहात साजरा करण्यात आला. सहवास संस्था संस्थापक सावंत सर यांतर्फे संघटनेच्या पदाधिकारी व सदस्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक घुले साहेब, संघटनेचे महाराष्ट्र वरिष्ठ प्रदेश अध्यक्ष संजय मोरे व जळगाव जिल्हाध्यक्ष तथा माजी बी एस एफ अधिकारी सुरेश पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आमचे समाधान सर जे अतुलनीय, अविस्मरणीय, कधी आपण ज्याचा विचार करू शकत नाही असं कार्य या ठिकाणी करतायत, ते म्हणजे दिव्यांग मुलांचा सांभाळ, त्यांचं शिक्षण. ज्या आईबापांनी, आपण म्हणतो की आईबापापेक्षा मोठा देव नसतो, परंतु ज्या आईबापांनी जन्म दिला त्या मुलांना सांभाळ नाही केला, अशा मुलांना, अशा दिव्यांग मुलांना, अशा हंड्रेड पर्सेंट मी पाहतोय. सकाळपासून मी या इन्स्टिट्यूटचा सर्वे केला साहेब. या इन्स्टिट्यूटमध्ये सर्वे करत असताना काही आश्चर्यचकित गोष्टी घडून आल्या. गव्हर्नमेंटकडनं सुद्धा या ठिकाणी निधी मिळेल याची मी तुम्हाला हमी देतो, हमीने सांगतो की आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी फुल ना फुलाची पाकळी काही ना काही स्वरूपात काही ना काही करण्याचा आम्ही प्रयत्न करू. या फील्डमध्ये आम्ही पहिले आहोत. या फील्डमधल्या पॉलिसी आम्हाला माहीत नाही, त्यामुळे मी तुम्हाला जास्त बोलू शकत नाही, परंतु याच्यावर आम्ही निश्चित काम करू आणि आपला आवाज, आपके आवाज बन के हम विधान भवन में पहुंचेंगे, इसमें कोई डाउट नहीं है. हमने हमारे प्रतिनिधि ऑलरेडी पहुंचाए हुए हैं, उन्हें हम रिक्वेस्ट करेंगे, उन्हें लेके आएंगे यहाँ पे, हम मजबूर करेंगे आपके लिए कुछ करने. जास्त काही बोलणार नाही साहेब. आपण आलात, बहुमूल्य समय व्यतीत केला, त्याबद्दल खूप खूप आभार. आमचे विभागीय पोलीस अधिकारी श्री धनंजय वेरोळे साहेब यांनी आमची रिक्वेस्ट कन्सिडर केली आणि त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला आदेश दिले. तसे आदेश पी आय साहेबांसाठी होते, पण काही कारणास्तव, टेक्निकल कारणास्तव ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत, म्हणून त्यांनी त्यांचे रेप म्हणून पी एस आय साहेबांना पाठवलं. त्याबद्दल पी आर साहेबांचे आणि धनंजय वेरोडे साहेबांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो. त्याच पद्धतीने आमच्या प्रदेशाध्यक्ष, वरिष्ठ प्रदेशाध्यक्ष यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या पूर्ण टीमच्या वतीने एनर्जी देऊ इच्छितो की त्यांनी भविष्यामध्ये अशा पद्धतीने कार्य करत राहावं आणि आम्हाला त्यांच्यासोबत ठेवत राहावं. त्यांच्या हाताने जे पुण्य घडेल त्याचा थोडाफार वाटा आमच्या हिश्श्याला येऊ द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द आपल्या सगळ्यांच्या चरणात अर्पण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.